आव्हान असणार आहे आणि काय तुम्ही मतदारांना आव्हान करू शकता?
मी माझ्या पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघ अनुसूचित जाती जमातीतील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना आणि माझ्या माता वयस्कर, माझ्या माता पिता वयस्कर सर्व वृद्धांना मी एक हात जोडून नम्र विनंती करतो. एक सच्चा आणि चांगला 22 वर्ष अनुभवी असणारा समाजसेवक आणि कार्यकर्ता म्हणून तुमच्या कार्याला कार्य करणारा नेता नाही, कार्य करणारा कार्यकर्ता पाहिजे. तर मला विधानसभेमध्ये पाठवणं हा आपला अधिकार आहे, आपला हा कर्तव्य आहे. कारण आतापर्यंत तुम्ही दोन्ही आमदार पाहिले असतील, तुम्ही दोघांना संधी देऊन बघितली. फार मंत्री मंत्री त्यांच्याकडे मंत्री राज्यमंत्री होते, पण राज्यमंत्री असताना देखील ते प्रभागाचं काय करू शकले नाही. नाही पुणे कॅन्टोन्मेंट नगर कॅन्टोन्मेंट मतदारसंघातले एक झोपडपट्टी सुधारू शकले नाही. आताचे स्थानिक आमदार होते, त्यांनी 5 वर्षात एका एका विभागात म्हणजे एका झोपडपट्टीत एक वेळेस देखील आलेलं नाही. अशा आमदाराला तुम्ही आमदार करायचं की एक 22 वर्ष अहोरात्र तुमच्यासोबत तुमच्या सेवेला असणारा, दलित पॅन्थरच्या माध्यमातून काम करणारा आणि स्वराज्य पक्षाच्या संभाजीराजे जे वंशज आहेत शिवाजी महाराजांचे, त्यांनी निवडलेला हा माझा उमेदवार म्हणून आणि त्यांचं माझं चिन्ह आहे 7 सप्त किरणांची नीप, पेनाची नीप. तर पेनाची नीपचं 7 नंबर माझा अनुक्रमांक आहे. त्या पेनाच्या नीपचं बटन दाबून मला बहुसंख्य मतांनी निवडून द्यावं ही माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती. आज मी तुम्हाला ज्यावेळेस 15 दिवसापासून मी अहोरात्र जो प्रचार करतोय, फक्त आणि फक्त माझ्या मतदार बंधू माता भगिनींनी मला जो इतका सहकार्य, इतका जो चांगला प्रतिसाद दिला, ज्या ज्या वेळेस मी जाईल ते मला ओवाळणीपासून, मला शुभ आशीर्वादपासून जो मला प्रतिसाद दिला, त्यांच्या चेहऱ्यावर जे आनंद होतं की भाऊ तू थांबलास, आम्हाला खूप आनंद झाला, तुला आम्ही विधानसभेत पाठवणार, अशा ज्या माता भगिनींचा जो आशीर्वाद होता, असा कुठला धर्म कुठला असा प्रांत नव्हता. ज्या ज्या ठिकाणी गेलो मी, दर्गा असो, मस्जिद असो, गुरुद्वारा असो, तमिळचं मल्याळी मंदिर असो किंवा बौद्ध आमचं बौद्ध मंदिर असो द्या, कुठल्याही विहार असो, चर्च असो, चर्चमध्ये तर असे असे प्रतिसाद होते की मला की न बोलण्यासारख्या इतके सुंदर सुंदर आशीर्वाद दिले. त्या सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो. इनमिन मला ज्या स्वराज्य पक्षाच्या संस्थापक अध्यक्ष संभाजीराजे यांनी मला जो मला साथ दिली, ज्यांनी मला सुरुवातीला युवराजांची मला फॉर्म भरण्यासाठी युवराजांची मला रॅलीला युवराज स्वतः सक्षम राहून उभे राहून रॅली पूर्ण करून 3 तास देऊन मला शुभ आशीर्वाद दिला. त्यानंतर माझ्या प्रचाराचा नारळ फोडायला स्वतः संभाजीराजे माझ्यासोबत आले आणि माझ्या प्रचाराचा नारळ फोडून माझ्या सर्व झोपडपट्टीवासियांना हात जोडून नम्र विनंती केली की सामान्य घरचा तुम्हाला हा कार्यकर्ता दिला आहे, याला तुम्हाला विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. अशा माझ्या संभाजी राजांचा आणि माझ्या युवराजांचा मी खूप खूप शतशः आभार आहे. आणि मला एवढ्या मोठ्या 8,000 लोकांच्या जाहीर सभेसाठी त्यांनी स्वतः 2 तासाची हजेरी देऊन मला शुभ आशीर्वाद देऊन माझ्या सर्व महाराष्ट्रातल्या ज्या स्वराज्य पक्षाच्या 40 उमेदवार थांबलेत त्या सर्वांसाठी आशीर्वाद दिला. माझ्या पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघांसाठी डायरेक्ट त्यांनी त्यांचं जाहीरनामा घोषित केली. त्या जाहीरनामामध्ये तुम्ही पाहिलं असेल, झोपडपट्टीला आहे त्या ठिकाणी 500 स्क्वेअर फूटचं घर, त्या एरियामधील LKG नर्सरीपासून ते PG पर्यंतची विद्यार्थ्यांसाठी मोफत शिक्षण मिळण्यासाठी मोहल्ला हॉस्पिटल मोफत, म्हणजे प्रत्येक झोपडपट्टीमध्ये मोहल्ला हॉस्पिटल, प्रत्येक झोपडपट्टीतील वीज बिल माफ झाली पाहिजे, शेतकऱ्यांसाठी पूर्ण वीज बिल मोफत शेतकऱ्यांना वीज मिळाली पाहिजे, असे मोठमोठे हिंदू मिलचा प्रश्न मार्गी लगेच लागला पाहिजे. शिवाजी महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे मुंबईचं अरबी समुद्रातनं ताबडतोब लवकरात लवकर करण्यात येईल. असे एवढे जे काही संभाजीराजांनी मला आशीर्वाद दिले आणि मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निवडून येण्यासाठी तुम्ही माईमात जनता 20 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून जो तुम्ही दनादन दनादन माझ्यासाठी पेनाचं नीप पेनाचं नीप दाबून दाबून जो मला मतामध्ये मताधिक्य वाढवून मला कमीत कमी 80,000च्या लीडनी तुम्ही मला विधानसभेत पाठवाल अशी अपेक्षा करतो. आणि सर्वांना सप्रेम जय भीम, जय महाराष्ट्र, जय लहुजी.